नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडेमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनल सर्व विद्यार्थ्यांचे पुन्हा स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता जी आपली सतरा हजारांची पोलीस भरती झाली आहे त्याच्यावर बरेच जिल्ह्याचे रिझल्ट सुद्धा लागलेले आहे. फक्त मुंबई सोडलं तर बाकी जिल्ह्यांचे लागल्यासारखेच झालेले आहे. तर बघा आता विद्यार्थी मित्रांनो, या पोलीस भरतीमध्ये बऱ्याच मुलांना अपयश सुद्धा आलं असेल, काही विद्यार्थी जॉबवर लागले सुद्धा असेल. आता या भरतीपासून कसं झालं, याच्यामध्ये एका जिल्ह्यामध्ये एकच फॉर्म होता. ही जी पद्धत चालू आहे तशी वाली पद्धत चांगली चालू आहे, कारण की कसं होतं त्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक विद्यार्थी वेगळ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकत नाही, त्याच्यामुळे कॉम्पिटिशन कमी झाल्यासारखंच होते, म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना चान्स मिळणार. आणि एक महत्वाचं म्हणजे अपयश या भरतीमध्ये का बरं आलेलं आहे, आता आपल्याला या व्हिडिओमध्ये टॉपिक्स तुम्हाला सांगत आहोत. या भरतीमध्ये मुलांना मुलींना अपयश जे आलेलं आहे त्याच्या मागचे रिझन काय आहे. दुसरा पॉईंट आपल्याला बघायचा आहे, पुढची जी आता भरती होणार आहे साडेसात हजार म्हणा किंवा नऊ हजार पद भरती होणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला जे आता ज्यांना ज्यांना अपयश आलेलं आहे त्या भरतीमध्ये लागण्यासाठी तुम्हाला काय काय करता येईल, जे नवीन विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्यांना लागायचं असेल तर काय करायला पाहिजे, काय करू नये, याच्याबद्दल आपल्याला डिस्कशन करायचं आहे. आणि मेन महत्वाचं म्हणजे आपली जी अकॅडमी आहे स्वराज्य अकॅडेमी यवतमाळ, याच्यामध्ये आपला दरवर्षीचा रिझल्ट नेहमीच जास्त का बरं असतो याच्या मागचं सुद्धा रिझल्ट सांगणार. आणि जवळपास याच्यामध्ये दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचे आपले सहा महिने येत्या म्हणजे या दीड वर्षामध्ये जवळपास आपले दीडशे विद्यार्थ्यांपैकी वेगवेगळ्या पोस्टवर पासष्ट प्लस विद्यार्थी आपले लागलेले आहेत. फक्त युट्यूबवर मी याच्यावर कधी टाकत नाही, फक्त जे आपले ज्यांच्याकडे नंबर वगैरे सेव्ह राहते त्यांना फक्त वेगवेगळे स्टेटस तुम्हाला दिसत राहणार. मी या भरतीचा रिझल्ट नाही सांगत, मी काय सांगत याच्यामध्ये मागची भरती आणि ही पोलीस भरती आणि मधात निघणाऱ्या आरोग्य विभागच्या जागा असेल, जलसंपदा असेल, तलाठी असेल, अशा वेगवेगळ्या याच्यावर आपले पासष्ट प्लस विद्यार्थी लागलेले आहे. ठीक आहे, तर आता एवढा रिझल्ट का बरं येते, म्हणजे जॉबवर लागलेले विद्यार्थी इतक्या कमी याच्यामध्ये आणि जे विद्यार्थी लागलेले आहे त्यांचं वय सुद्धा जवळपास बऱ्याच जणांचं वीस एकवीस, इतक्या कमी दिवसामध्ये रिझल्ट कसा काय एवढा येऊ शकते. आता बरंचसं तुम्हाला माहित असेल, बऱ्याचशा अकॅडमीमध्ये भरपूर असे विद्यार्थी राहते. मी जवळपास दीड वर्षामधले हे टोटल विद्यार्थी सांगितले आहेत दीडशे, म्हणजे जास्त विद्यार्थ्याची आपली बॅच नसतेच. मग एवढा रिझल्ट कसा काय येतो, कारण बाकीच्या विद्या म्हणजे अकॅडमीमध्ये सुद्धा मोठमोठ्या अकॅडम्या राहते, पाचशे पाचशे विद्यार्थी बॅचमध्ये राहतात. त्या पाचशे विद्यार्थ्यांपैकी दहा विद्यार्थी, पाच विद्यार्थी असे विद्यार्थी लागतात, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये आपण तेच सांगत आहोत, दीडशे पैकी जवळपास पासष्ट प्लस विद्यार्थी कसे काय लागू शकतात, त्याच्या मागचं रिझन काय आहे. चला सविस्तर माहिती आपल्याला बघायची आहे. या पोलीस भरतीमध्ये अपयश आलेलं आहे. आता बऱ्याच जणांनी मेहनत पूर्ण घेतली होती, मेहनत परिपूर्ण तुमची होती, तुम्ही थोडीशी काटकसर केली नाही तरी सुद्धा काही विद्यार्थ्यांना याच्यामध्ये अपयश आलेलं आहे.
काही विद्यार्थ्यांची मेहनतच कमी होती त्याच्यामुळे अपयश आलेलं आहे. मग ज्याची वाली मेहनत कमी होती त्यांनी तर वाईट वाटून घेण्याचं रिझनच नाही आहे, कारण की ऑलरेडी तुमचं आलं ग्राउंड. आता कसं झालं, आता फक्त आपण थोडंसं पहिल्यांदा पोलीस भरतीबद्दल डिस्कशन करू, बाकीच्या एक्झामचं आपण नंतर बोलू. जसं याच्यामध्ये पोलीस भरतीचा क्रायटेरिया लागण्यासाठी तुम्हाला फिजिकल किती मारावं लागत असते, पंचेचाळीसच मारावं लागणार आहे. आता तुम्ही म्हणसाल नाही सर आमच्यावाले मित्रमंडळी छत्तीस मार्क घेतले, अडतीस मार्क घेतले, चाळीस मार्क घेतले, त्याच्यावर सुद्धा लागलेले आहे. आता मग तेच सांगत आहोत, ते त्यांचा नशिबाचा भाग. पण ज्यांना समजा तुमचं अपयश येण्यामागचं रिझन म्हणजे जे लागण्यासाठी क्रायटेरिया राहते पोलीस भरतीमध्ये, पहिला टॉपिक राहते तुमचा पंचेचाळीस मार्कात तुमचा ग्राउंड असायला पाहिजे. म्हणजे तुमच्या कास्टच्या जागा असो किंवा नसो, म्हणजे तुम्ही ती पहिली स्टेप लागण्यासाठी जे तुमचा क्रायटेरिया राहते ते पहिली स्टेप तुम्ही चढ केलेली आहे, म्हणजे सर केलेली आहे. म्हणजे काय, तुमचं ग्राउंड किती मार्काचं असायला पाहिजे, पंचेचाळीस. मग या गोष्टीमध्ये तुम्ही अपयश आले असेल, काही विद्यार्थी क्वालिफाय झाले नाही, एक्केचाळीस मार्क घेतले, बेचाळीस मार्क घेतले, कोणत्या कोणत्या जिल्ह्याची लिस्ट टफ लागलेली आहे, त्याच्यामुळे काही विद्यार्थी अभ्यास चांगला असून सुद्धा ते क्वालिफाय झाले नाही. किंवा मग आता एखाद्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरला, सगळेच विद्यार्थीचे टफ उतरले आहे, त्याच्यामुळे जे चांगली मेहनत करणारे विद्यार्थी आहेत त्यांना अपयश वाटल्यास येऊ शकते. ते थोडासा तुमच्या नशिबाचा भाग म्हणा, जिल्हा निवडता झालेली चूक म्हणा, किंवा मग तुमचा एक दोन मार्काचा सिल्ली मिस्टेक तुम्ही हाताने केलेल्या घटना राहते. नंतर पेपरमध्ये लागण्यासाठी तुम्हाला जे तुम्ही क्लास केला असेल कुठे, किंवा तुम्हाला असं पकडून चला नव्वदचा पेपर तुमचा असायला पाहिजे. हे झाल्या दोन अटी याच्यामध्ये पोलीस भरतीमध्ये लागण्यासाठी तुमच्या पहिल्यांदा जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता तेव्हा तुमच्या या दोन गोष्टी झालेल्या असायला पाहिजे, नव्वदचा पेपर, पंचेचाळीसचं ग्राउंड. आता ज्यांना वाटते आपलं पंचेचाळीसचं बसतच नाही तर त्रेचाळीसचं ग्राउंड असेल तरी तुम्ही ऍडजस्टमेंट करू शकता, तुम्ही पेपरमध्ये बरोबर लीड घेऊ शकता. पण आता चांगल्या चांगल्या मुलांना अपयश येण्यामागचं रिझन म्हणजे हातानं केलेल्या पेपरमध्ये मिस्टेक, बरोबर आहे. चला मग आता लक्षात ठेवा, तुमचं आता कोणाचं फिजिकल चांगलं होतं पण ऐन भरतीमध्ये चांगलं बसलं नाही, अशा बऱ्याच मुलांच्या तक्रारी आलेल्या आहे. आता याच्या मागचं रिझन म्हणजे भरतीचा यावेळची जी बॅच होती, भरती झालेली आहे ती झाली पूर्ण पावसामध्ये, त्याच्यामुळे तुमच्या टायमिंगमध्ये तिच्या टायमिंगमध्ये जरा म्हणजे जमीन आसमानचा फरक पडला असेल. आता जसं मुंबईमध्ये भरती जे चालू आहे ते भरती जवळपास रात्रीपर्यंत नऊ दहा वाजेपर्यंत भरती चालू आहे. म्हणजे तुम्ही सकाळी लाईन मध्ये लागल्याच्या नंतर डायरेक्ट संध्याकाळी नऊ ते दहा वाजता तुम्ही जर भरती मारत असेल ते सुद्धा उपाशी पोटी, तर तुमचा टायमिंग खरोखर चांगला निघणार पॉसिबल नाहीये ते. त्याच्यामुळे तुम्ही त्याला अपयश जर तुम्हाला अशा पद्धतीचं आलं असेल तर ते तुमच्या हातामधले काहीच नाहीये. मग आता याच्यासाठी काय करायला पाहिजे, अपयश आलं तेवढं दोन दिवस नाराज राहायचं, पण लगेच दुसऱ्या दिवशी तुम्ही पुन्हा अजून काय करू शकता, पुढच्या भरतीला सामोरं जाण्याची तयारी ठेवावीच लागणार आहे. आता तुमचं नशीब असं एवढं चांगलं बघा का कंटिन्यू याच्यामध्ये जवळपास तीन भरत्या होत आलेल्या आहे आपल्या. याच्या आधीची अठराची म्हणजे दोन हजार जवळपास अठरा हजारांची पदं भरली होती, नंतर पुढच्या वेळेस सात साडेसात हजाराची आत्ताची होईल भरती होणार होती. आता पुढची भरती सुद्धा जवळपास नऊ हजारांची पदभरती होणार आहे. त्याच्यामुळे ज्यांना अपयश आलं असेल मेहनत घेऊन सुद्धा, पण तरी सुद्धा त्यांनी गॅप देता कामा नये, कारण पुढची भरती पाच ते सहा महिन्यामध्ये कन्फर्म होणार म्हणजे होणार हे ठरलेलं आहे. पण आता जर तुम्ही त्यामध्ये एवढा अभ्यास वाढल्याच्या नंतर तरी सुद्धा तुम्ही जर थोडेसे दोन महिन्याचा गॅप देसाल, नाही बा या भरतीमध्ये लागलंच नाही, टेन्शन मध्ये राहा असाल, तर या गोष्टीमुळे तुम्ही स्वतःचं नुकसान करू घेऊ शकता. त्याच्यामुळे तुम्हाला कंटिन्यू ठेवावं लागणार आहे. चला मग आता कंटिन्यू ज्यांचा अभ्यास झालाय त्यांनी पहिल्यांदा काय करायला पाहिजे त्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे तुमचं जे ग्राउंड आहे, आता ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड पंचेचाळीस बनलंच नाही आहे आजपर्यंत, तर तुमच्याजवळ पाच महिने बाकी शिल्लक उरलेले आहे. या पाच महिन्यामध्ये तुम्हाला जिम लावायची असेल, गोळा जात नसेल तर जिम लावा. जे तुम्ही आजपर्यंत याच्यामध्ये थोडंसं रनिंग मध्ये जर तुम्ही मागं पडले असेल, सोळाशे मीटर मध्ये जर मागं पडले असेल तर त्याच्यावर तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आधार तुम्ही कोणत्याही अकॅडमीचा घेऊ शकता, असं काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे हीच अकॅडमी लावा, तीच अकॅडमी लावा, तुम्हाला जसं वाटेल तसं करा, पण स्वतःच्या मनानं सेल्फ स्टडीच्या मागे किंवा सेल्फ ग्राउंडच्या मागे लागू नका. मिनिमम कोणती तरी तुमच्या गावामध्ये जी अकॅडमी असेल त्याचा थोडासा आधार घ्या. भलेही तुम्हाला सगळ्या गोष्टी येत असेल, पण आता तुम्ही अकॅडमी गेले मध्ये गेले तर तुम्ही त्याच्यामध्ये टॉप राहा असाल, काही हरकत नाही, पण तुम्हाला बाकीचे जे सराउंडिंग भेटते, कॉम्पिटिशन भेटणार, त्याच्यामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक पडते. तुम्ही स्वतः सेल्फ करसाल, पंचायतचं मारता, स्वतः सेल्फ करत असता, तिथं तुम्ही ऐन वेळेवर ग्राउंडवर पोहोचता, पण तुम्हाला एवढं मोठं तिथं वातावरण, एवढे विद्यार्थी दिसल्याच्या नंतर ऑटोमॅटिक तुमचं पंचेचाळीसचं ग्राउंड तिकडे जाऊन बसते चाळीसचं, हे झालं तुमचं नुकसान. त्याच्यामुळे अकॅडमी कोणतीही जॉईन करा, पाच महिन्याचा वेळ आहे, पंचायतचं ग्राउंड बनवा म्हणजे बनवाच. नवीन विद्यार्थी जे आहे त्यांचं पंचायतचं ग्राउंड लगेच्या लगे बसणार नाही. नवीन विद्यार्थ्यासाठी एक प्लस पॉईंट असा होणार, भरती जेवढी ही दूर जाईल तेवढा त्यांचा प्लस पॉईंट. जेवढी भरती आता पुढच्या वेळी लेट होईल तेवढा नवीन विद्यार्थ्याचा फायदा होईल, त्यांना ग्राउंड बरोबर पूर्ण पंचेचाळीस त्रेचाळीस पर्यंत मारण्यासाठी वेळ भेटते. भरती जर लवकर आली, तीन चार महिन्यामध्ये जर आली तर नवीन मुलांचं नुकसान आहे, पण जुन्या मुलांचा फायदा आहे. आता याच्यामध्ये काय होणार आहे, कॉम्पिटिशन असंही कमीच झालेलं आहे. बरेचसे आता दोन वर्षामध्ये सगळे जे टॉपवरचे विद्यार्थी होते पटापट लागून मोकळे झालेले आहे. पण लक्षात ठेवा, नवीन विद्यार्थी सध्या जे ज्या जोशनं तयार त्यांची तयारी चालू आहे ते जुन्या मुलांचा टिकाव सुद्धा लागू देणार नाही. त्याच्यामुळे जुन्या मुलांनी सुद्धा थोडं जोशमध्ये या आणि पुढच्या वेळेला भरतीला आपल्या समोर जायचं आहे. आता उरला कोणता विषय राहणार, टॉपिक राहणार पेपरचा. आता पेपरमध्ये बऱ्याचशा मुलांनी एवढ्या सिल्ली मिस्टेक केल्या आहे का त्यांना जवळपास दीड घंट्यामध्ये शंभर प्रश्न सुद्धा सोडवता आले नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. कसं काय झालं? प्रत्येक मुलाचं एकच वाक्य, नाही सर तिथं गेल्याच्या नंतर फक्त काय मनामध्ये धाकधूक चालू होती, हार्टबीट याच्यामध्ये अचानक वाढणं सुरू झाले होते. प्रत्येक मुलांचं हेच टॉपिक. आता जवळपास मागच्या वेळेस मी आता याच व्हिडिओवर समजा तुमच्या काय काय मिस्टेक झाल्या होत्या, म्हणजे पेपर सोडवताना तुम्ही कोणत्या कोणत्या मिस्टेक, जेव्हा या भरतीचा आपल्या पहिला पेपर जसा झाला होता लगेच मी त्याच्यामध्ये युट्यूबवर समजा याच्यामध्ये पोस्ट टाकली होती एक, तुम्ही सांगा तुमच्या अडचणी. बऱ्याचशा जवळपास नाही म्हणता म्हणता दोनशे एक विद्यार्थ्यांनी मला मेसेज करून सांगितलंय असं असं आमच्यावाल्या मिस्टेक झाल्या म्हणून. त्या मिस्टेकच्या आधारित सगळ्यात महत्वाची मिस्टेक म्हणजे वेळ बरोबर पुरला नाही. अनुभव होता वाटल्यास दोन वर्षाचा अनुभव, अडीच वर्षाचा, तीन वर्षाचा, चार चार वर्षाचा अनुभव, तरी सुद्धा ऐन वेळेवर तिथं गेल्याच्या नंतर भरतीमध्ये तुम्हाला दीड घंट्यामध्ये तो पेपर तुम्ही पूर्ण सॉल्व्ह करू शकले नाही. ही पहिली याच्यामध्ये अट पेपर मधली जे मिस्टेक केली आहे बऱ्याचशा मुलांनी न लागण्यामध्ये. म्हणजे याच्यामध्ये सांगितलं तुम्हाला या भरतीमध्ये अपयश येण्याचं पहिलं कारण म्हणजे तुम्हाला वेळ भेटला नाही. अंदाजे तुम्ही दहा टोले मारले ते टोले तर लागणारच नाही. ठीक आहे. आता दुसरा पॉइंट म्हणजे हातानं सिल्ली मिस्टेक करणं. सिल्ली मिस्टेक म्हणजे काय, बऱ्याचशा मुलांनी साधी साधी बेरीज चुकवली, साधा गुणाकार चुकवला, पॉइंटवाल्या संख्येची बेरीज चुकवली, असे साधे साधे प्रश्न हे गणिताचे चुकवले. gk जी चे प्रश्न माहीत असताना सुद्धा ती तसा कन्फ्युजन झालं किंवा त्यांनी असं बऱ्याचशा मुलांनी असं सांगितलं, नाही सर आम्ही गोल करता तर बरोबर केला, पण नंतर पाहिलं आम्हाला असं वेगळं आठवलं का आमच्या हातातून गलतीनं वेगळा गोल झाला म्हणून. एवढी सुद्धा मिस्टेक केली म्हणजे मुलांनी जवळपास एक एक दोन दोन मार्कांना राहिलेले विद्यार्थी आहे हे स्वतःच्या हातानं सिल्ली मिस्टेक पेपर सोडताना केली आहे. हा झाला दुसरा क्रायटेरिया याच्यामधला, जे लागायचं होतं पेपरमध्ये तुम्हाला मार्क पाहिजे होते, पहिलाच नियम राहते हातानं मिस्टेक करू नये, बरोबर आहे. मग याच्यासाठी तुम्हाला काय करायला आता, म्हणजे पुढच्या भरतीपर्यंत कंटिन्युटी टिकून राहायचं असेल तर तुम्हाला कंटिन्यू पेपर द्यावं लागेल. महत्वाचं म्हणजे ज्या तुम्ही आजपर्यंत मिस्टेक केल्या, जे तुम्ही घटक विसरले आहेत त्याच्यावर वारंवार कंटिन्यू रिव्हिजन करणं, रिव्हिजन झाल्याच्या नंतर त्या टॉपिकवरचा पेपर सुद्धा सोडवणं ही महत्वाची अट राहणार आहे. आता बघा मग आता त्याच्यामध्ये तुम्हाला पेपरसाठी काय काय करता येईल. मग आता पेपरसाठी म्हणलं तुम्हाला ज्या अकॅडमीचे पेपर जॉईन करायचे आहेत त्या अकॅडमी तुम्ही जॉईन करू शकता. जिथून तुम्हाला पेपर मिळेल, टेलिग्रामवरून घेतले टेलिग्रामवरून सुद्धा चालते. पण याच्यामधली एक महत्वाची, तुम्हाला तिथं पेपरवर गेल्याच्या नंतर छाती धडधड करणं याच्या मागचं एक रिझन आहे. बरेचसे विद्यार्थी अभ्यासिकेत बसून पेपर सोडवतात, म्हणजे सोडवणारा पेपर एकटाच, किती पेपर मारला तरी टॉपर सुद्धा तो एकटाच राहणार, किती कमी मारला तरी तो स्वतःहून काय राहणार आहे, टॉपर राहते. त्याच्यामुळे काहीही करता म्हणजे तुम्हाला जिथं पेपर तुम्हाला भेटेल, ज्या अकॅडमीमध्ये अकॅडमीमध्ये जाऊन जिथं तुम्हाला पेपर देता येते त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पेपर तुम्ही सॉल्व्ह करू शकता. मग आता त्यासाठी दर महिन्यातून कमीत कमी तुम्हाला आता ज्यांचा अभ्यास झालेला आहे त्यांनी कमीत कमी पाच ते सहा पेपर एका महिन्यामध्ये सोडवलं झालेच पाहिजे, तेव्हाच तुमचा नंबर कुठं लागणार आहे, या नऊ हजारांच्या भरतीमध्ये तुमचा नंबर लागू शकते. नाहीतर लक्षात ठेवा, नवीन विद्यार्थी जुन्या मुलांचा टिकाव लागू देणार नाही. जेवढ्या जोशमध्ये ते ग्राउंड करू शकते तेवढ्या जोशमध्ये ते पेपरचा तयारी सुद्धा करू शकते. मग आता लक्षात ठेवा, पेपर तुम्हाला द्यायचा असेल तर आपलं काय काय राहते, एक थोडंसं क्लास बद्दल सुद्धा सांगू शकतो आपण याच्यामध्ये. त्याचे जुनेवाले विद्यार्थी आहे ज्यांचा अभ्यास जवळपास पन्नास साठ सत्तर टक्क्यापर्यंत झालेला आहे, म्हणजे अभ्यास म्हणत आहोत, तुमचा पेपरचे मार्किंग तुमचे रिअलमध्ये पेपरमध्ये ते ऑटोमॅटिक वाढूनच राहते, पेपर इझी राहतात, पण कठीण पेपरमध्ये सुद्धा तुमचे चांगले मार्क यायला पाहिजे. मग ज्यांचा अभ्यास बऱ्यापैकी झालेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी म्हणून आपण एक फास्ट ट्रॅक बॅच काढत आहोत. ठीक आहे, फास्ट ट्रॅक बॅच ही येत्या पंचवीस तारखेपासून चालू होणार आहे, पंचवीस ऑगस्ट पासून. टायमिंग राहणार आहे, याच्यामध्ये दोनच घंट्याची बॅच आहे, दहा ते बाराचा टायमिंग आहे. याच्यामध्ये आपल्याला काय काय बघायचं एक वेळेस बघून घ्या. आणि जे युट्यूब वाले जे विद्यार्थी आहे यांना सुद्धा मी पेपरची प्रोव्हाइड करण्याची सुविधा याच्यामध्ये देणार आहोत यावेळेस. म्हणजे जवळपास तुमचे नाही म्हणता म्हणता कंटिन्यू मध्ये, म्हणजे आता या बॅचमध्ये काय काय होणार आहे, महत्वाचं म्हणजे गणित बुद्धिमत्ता होणार आहे, जीके जीएसचं महत्वाचं म्हणजे पूर्ण पाठांतर होणार आहे, आणि पूर्ण या पाच ते सहा महिन्यामध्ये जवळपास आपल्याला क्लासचे शंभर मार्काचे तीस पेपर घ्यायचे, पेपर होणार आहे तीस पेपर, आणि सोबत सोबत होणार आहे तुमचे जवळपास सत्तर माइंड टेस्ट. आता माइंड टेस्ट काय आहे याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा फक्त जुन्या मुलांना माहित असेल, ते नवीन विद्यार्थ्यांना माहित राहत नाही. जीके जीएसचा आपण म्हणजे एक दिवस आड करून त्याचा पेपर घेत असतो आपण, मग अशा वाले आपल्याला कमीत कमी पेपर किती बघायचे आहे, सत्तर. मग यांना ज्या विद्यार्थ्यांना हे सोडवायचं आहे किंवा इकडले आपले पेपर हे जे चालू होणार आहे या सगळ्यांची तुम्हाला युट्यूबवाल्या विद्यार्थ्यांना सुद्धा हे फायद्याचं ठरणार आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये राहा, तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये ते पेपर भेटून जाईल. पण याला अजून चालू व्हायला वेळ आहे. बॅच आपली चालू होणार आहे पंचवीस तारखेपासून, फक्त चाळीस विद्यार्थ्यांची बॅच राहणार आहे. बॅच फक्त ही राहणार आहे चाळीस विद्यार्थ्यांची. पंचवीस तारखेच्या नंतर मला वाटत नाही याच्यामध्ये तुम्हाला ऍडमिशन मिळेल म्हणून, त्याच्यामुळे तुम्ही वाटल्यास प्रयत्न करा, काही हरकत नाही. त्याच्या आधीच ज्यांना वाटते ते जॉईन करू शकता बॅच. यवतमाळ जिल्ह्यामधले असेल, बाहेरच्या जिल्ह्यामधले असेल ते सुद्धा यवतमाळमध्ये येऊन तुम्ही क्लास जॉईन करू शकता ऑफलाईन मध्ये. ऑनलाईन मध्ये मी जास्त याच्यामध्ये शिकवत नाही, फक्त मोजके तुम्हाला गणिताचे व्हिडिओ असेल किंवा अदर कोणत्या गोष्टी असेल हे तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. चला मग आता तुम्हाला जसं सांगितलं याच्यामध्ये जे जुनेवाले विद्यार्थी आहेत त्यांनी फक्त कशाचा वापर करत राहायचा, पेपरचा वापर करा. जसं तुम्ही एखादं युनिट वाचलं असेल, जसं एखादा भूगोलचा अभ्यास केला असेल तर त्या भूगोलवरची तुम्ही टेस्ट सोडून देण्याचा प्रयत्न करा. टेस्ट सोडवा, टेस्ट शिवाय तुमचं मार्क इम्प्रुव्हमेंट होऊ शकत नाही. चला मग आता कसं झालं याच्यामध्ये, या भरतीमध्ये असं एक महत्वाचा पॉईंट म्हणजे जी के जी एस वर जी के जी एस वर काही जिल्ह्यामध्ये बराचसा फरक पडलेला आहे. जसं याच्यामध्ये कुठं कुठं कोण्या जिल्ह्यामध्ये शहात्तर शहात्तर मार्काचं जीएस विचारलेलं आहे, कुठे पन्नास मार्काचं जी के जीएस विचारलं आहे. आणि ज्यांचं जी के जीएस कमजोर आहे त्यांचं एक वर्ष खराब गेलं म्हणजे गेलंच आहे, कारण ते फक्त आजपर्यंत राहिले गणित, बुद्धिमत्ता, मराठीच्या बेसवर. बरोबर आहे. आता नवीन विद्यार्थ्यांसाठी काय राहणार आहे महत्वाचं म्हणजे, जर तुम्हाला या पुढच्या भरतीमध्ये लागायचं असेल तर पहिल्यांदा तुमच्यावाले मार्क तुम्हाला वाढवावं लागणार आहे. मार्क वाढवणं म्हणजे काय राहते, सत्तर मार्कापर्यंत तुमचा पेपर जायला पाहिजे, ते फक्त तुम्ही त्याच्यामध्ये बसा लागले, मग पोलीस भरतीच्या लेवलमध्ये तुम्ही बसा लागले आहे. सत्तर मार्कावर कोणी लागत नसते. सत्तर मार्कापर्यंत तुमचा बेसिक घटकावर तुमचा अभ्यास राहते. तिथून खास खरी सत्तर मार्काच्या नंतर मार्क कसे वाढवायचे ते तुम्हाला समजलं पाहिजे. म्हणजे सत्तर पर्यंत जाणं म्हणजे तुम्हाला काय करावं लागणार आहे, गणित, बुद्धिमत्ता हे दोन जे टॉपिक आहे हे तुमच्यावाले परिपूर्ण व्हायला पाहिजे. सोबत सोबत तुमचं मराठी व्याकरण सुद्धा तुमचं परफेक्ट असायला पाहिजे. हे तीन विषय जर परफेक्ट असेल तर समजा तुम्ही पोलीस भरतीचा पेपरसाठी बऱ्यापैकी तुम्ही नवीन विद्यार्थी समोर समोर या लागले. पण आता मार्क वाढवायचे असेल तर प्लस मध्ये अजून काय राहणार आहे, जी के जी एस सुद्धा राहणार आहे. याचा सुद्धा तुम्ही परिपूर्ण अभ्यास करा. जोपर्यंत तुम्ही जी के जी एस ला महत्व देणार नाही तोपर्यंत रिझल्ट भेटणार नाही. जसं आता या भरतीमध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये जवळपास पंधरा वीस मार्काचं करंट अफेअर्स टाकलं होतं आणि ते सुद्धा कठीण वालं, म्हणजे जवळपास एमपीएससीच्या लेवलचं जसे राहते ना करंट अफेअर तशा टाईपचं यवतमाळ जिल्ह्यामध्ये करंट अफेअर्स विचारलं होतं. त्याच्यामुळे मुलांना पेपर तो अवघड वाटलाय. पण ज्यांना समजा करंट अफेअर व्यवस्थित त्यांचं रेग्युलर वाचणं चालू होतं त्यांचा बरोबर पेपर चालला गेला. आपल्याच क्लासचा यवतमाळ जिल्ह्यामध्ये टॉपरचा पेपरमध्ये टॉपर करणारा विद्यार्थी सुद्धा आपल्या क्लासचाच आहे. जवळपास तीन ते म्हणजे काहीतरी चार पाच काहीतरी विद्यार्थी लागले आहे प्रॉपर यवतमाळमध्ये, असं सुद्धा राहते. आता एक वेळेस अभ्यास झाल्याच्या नंतर तुमचं कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरा, तुमच्या काशी एक जरी जागा असेल तुम्ही लागू शकता. पण क्रायटेरिया काय सांगितलं आहे, फिजिकल पंचायतचा ठरवून ठेवा, पेपर नव्वदचा ठरवून ठेवा. कोणत्याही जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरा, कन्फर्म लागणार म्हणजे लागणार. मग आपल्या विद्यार्थी का बरं एवढे विद्यार्थी दीडशे पैकी लागतात, याच्या मागचं एक महत्वाचं रिझन म्हणजे त्यांची राहते कंटिन्युटी. तीन महिन्याची बॅच, चार महिन्याची बॅच अशा बॅचचा आपल्याकडे विषयच राहत नाही. फक्त भरती जर लवकर आली तर मग एखाद्या वेळेस जुन्या मुलांसाठी म्हणून मी फास्ट ट्रॅक बॅच चालू करत असतो, पण नवीन विद्यार्थ्यांसाठी मी कधीच फास्ट ट्रॅक बॅच चालू करत नाही. नवीन विद्यार्थ्याची बॅच राहते एक वर्षाची. एक वर्षाची बॅच जर असेल तर याच्यामध्ये जर आपण गणित, बुद्धिमत्ता, मराठी, जी के, जी एस जर तुम्ही ऑल शिकले, साधं फक्त पोलीस भरतीच्या हिशोबानं नाही शिकायचं आपल्याला एमपीएससीच्या हिशोबानं, कारण की पेपरचा पॅटर्न बदललेला आहे हे मुलांनी पहिल्यांदा डोक्यामध्ये फिट करायला शिका.
कारण एमपीएससी मधलेच प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीमध्ये आहेत, तेच वाले प्रश्न तलाठी लिपिक मध्ये आहेत. त्याच्यामुळे क्लासचा रिझल्ट जो आहे दीडशे विद्यार्थ्यांपैकी जवळपास सत्तर प्लस म्हणलं तरी चालते. बऱ्याच मुलांची अजून मला म्हणजे एवढे विद्यार्थी राहते का समजा याच्यामध्ये एक वर्ष आधीचा असणारा विद्यार्थी तर लागल्याच्या नंतर आपल्याला माहित पडते, असंही राहते जे कंटिन्यू मध्ये चालू राहते संपर्कामध्ये ते लगेच सांगतात वाटल्यास. असा आकडा तुम्हाला किती सांगितला, पासष्ट प्लस. का बरं लागतात म्हणलं तर कंटिन्यू एक वर्ष बॅच करतात ते, त्याच्यामुळे वय वर्ष किती, वीस वर्ष, एकवीस वर्ष, एक वर्ष टिकल्याच्या नंतर म्हणजे जवळपास मुलगा अठरा वर्षाचा असताना यवतमाळमध्ये आला किंवा सतरा वर्षाचा असताना आला, एक वर्ष बॅच केली, दीड वर्ष बॅच केली, जोपर्यंत लागत नाही म्हणजे एक दीड वर्षामध्ये कन्फर्म रिझल्ट येणार म्हणजे येणार. हे माझ्या तोंडाचे वाक्य नाही आहे, तुम्हाला वाटल्यास मी जे विद्यार्थी लागले आहे त्यांचेवाले व्हिडिओ मी पहिल्यांदा बनवला होता एक व्हिडिओ, पण त्याच्यामध्ये बरोबर आवाज आला नव्हता, त्याच्यामुळे त्यांचा पुन्हा एक व्हिडिओ घेणार आहोत सेपरेट सेपरेट त्यांचेवाले व्हिडिओ, त्यांच्या तोंडून तुम्ही ऐकू शकता रिझल्ट का बरं एवढा जास्त येऊ शकते. त्या मुलांना जे लागलेले आहे त्या सगळ्यांना माहित आहे माइंड टेस्ट म्हणजे काय असते, हे सगळं त्यांना माहित आहे, फक्त नवीन विद्यार्थ्याला माहित नाही. आता हा जो आकडा मी तुम्हाला सांगत जरी असेल, काही जणांना वाटत असेल नाही वा सर फेकत असेल, जे रिअल इच्छेवाले विद्यार्थी आहेत त्यांना माहित आहे स्वराज्य अकॅडमीचा रिझल्ट एवढा कसा काय येते म्हणून. रिझन एकच आहे, रिझन म्हणजे एक वर्ष तुम्हाला प्रॉपर द्यावे लागणार आहे. तीन महिने चार महिन्याच्या बॅचमध्ये कधीच होत नसते, अभ्यासच होत नाही, ते तुमची फसवणूक आहे समजून घ्या. एक वेळचा पैसा गेला तर चालते, एक वर्ष जेवढा पैसा जाईल तेवढा खर्च करा अभ्यासावर, क्लासेसवर, जेवढा खर्च करताय ते खर्च करा. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये साध्या साध्या पोलीस भरती किंवा तलाठी लिपिक मध्ये लागण्यासाठी दहा दहा वर्षाचा वेळ लागू शकत नाही, एकच वर्ष लागते. प्रॉपर इमानदारीनं करणारा विद्यार्थी असेल तर अभ्यासासाठी त्याला फक्त किती वर्ष लागतात, एक वर्ष. आणि थोडासा अभ्यासामध्ये कमजोर असेल तर त्याला लागेल समजा दीड वर्ष, याच्यापेक्षा जास्त वेळ लागता कामा नये. बरेचसे असे विद्यार्थी आहे, गाई म्हशी चारणारे विद्यार्थी, खेड्यामध्ये राहणारे विद्यार्थी, ते सुद्धा लागलेले आहे. कॅटर्सवर काम करून करून इथं शिक्षण घेतलंय, त्यामध्ये फीस भरली आहे, त्याच्यानंतर मेहनत घेऊन विद्यार्थी लागलेले आहे. बरोबर आहे. परिस्थिती खूप डेंजर राहते विद्यार्थ्याची, तुमचीच म्हणून नाही, सगळ्या विद्यार्थ्याची. क्लासमध्ये हमाली करणारे जे लोक राहतात त्यांचेवाले मुलं मुली सगळी क्लासची फीस भरतात, परिस्थिती आडवी येत नाही. आडवी काय ते तुमचा काम चुकारपणा, बरोबर आहे. त्याच्यामुळे तुम्ही बऱ्याचशा विद्यार्थ्याला काय भेटला याच्यामध्ये भरतीमध्ये अपयश, कंटिन्युटी ठेवत नाही, बरोबर आहे. एक एकटं करण्यामुळे तुमचाला तुम्हाला स्वतःचा रिझल्ट भेटणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला ग्रुप बरोबर व्यवस्थित जॉईन करा. आणि महत्वाचं म्हणजे एका वर्षामध्ये तुमच्या लोकांची, तुमच्या विद्यार्थ्यांची संगत कशी राहते याच्यावर डिपेंड करते तुमचा रिझल्ट.
तो जुना काळ गेला, दोन हजार अठराच्या आधीचा काळ, टाइमपास करता करता पोलीस भरतीमध्ये लागून जायचं, हा काळ गेलेला आहे. आता तुम्हाला एकदम एवढं प्रॉपर शिक्षण घ्यावं लागणार आहे का एमपीएससीचा अभ्यास करा, पोलीस भरती एका वर्षामध्ये काढा, असा अशा टाईपचा दिवस चालू आहे. त्याच्यामुळे रिझल्ट जास्त येते. रिझल्ट म्हणजे बिना मेहनतीने येत नाही, बाजी सुद्धा त्याच्यामध्ये मेहनत राहते, मुलांची, विद्यार्थ्यांची, सगळ्यांची मेहनत राहते, त्याच्यानंतर ते जॉबवर लागतात. नॉर्मल फक्त मी पोलीस भरतीची गोष्ट करत नाही आहो, तलाठी लिपिकमध्ये प्रत्येक पदामध्ये विद्यार्थी लागलेले आहेत. मग आता लक्षात ठेवा तुम्हाला काय करायचं याच्यामध्ये, नवीन विद्यार्थ्यांनी तुम्हाला जिथं चांगलं शिक्षण भेटते तिथं एक वर्ष मिनिमम अभ्यास करा. निव्वळ लॅबच्या भरोश्यावर लावू नका. असे काही विद्यार्थी राहते का त्यांना काहीच येत नाही तरी सुद्धा लॅबमध्ये बसून अभ्यासिकेत बसून नुसते पुस्तक वाचत राहतात, त्यांना काय रिझल्ट येणार आहे का? पॉसिबल नाही. तुम्ही दहा वर्ष जरी अभ्यासिकेमध्ये करत राहिले अभ्यास तरी रिझल्ट येणार आहे. पहिल्यांदा योग्य ते मार्गदर्शन घ्या, कमी दिवसांना काहीच होत नाही. ठीक आहे, प्रॉपर शिक्षण घेण्यासाठी, ऑल सब्जेक्टचं शिक्षण घेण्यासाठी मिनिमम किती वर्ष लागतात? एक वर्ष लागतात. एमपीएससी साठी सुद्धा आपल्या बॅचेस चालू राहते, पोलीस भरतीसाठी सुद्धा चालू राहते. पुढची वाली भरती लवकर येणार आहे, याच्यामुळे जुन्या मुलांसाठी, नवीन विद्यार्थ्यांसाठी नाही, नवीन विद्यार्थ्यांसाठी आपली बॅच राहते एक वर्षाची, जुन्या विद्यार्थ्यांसाठी आपली पाच ते सहा महिन्याची बॅच, फास्ट ट्रॅक बॅच चालू होणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता. समजलं असेल इथपर्यंत. बघा आता याच्यामध्ये तुम्हाला बघता काय, जसं मी आता मागच्या वेळेस समजा गणिताचे व्हिडिओ टाकले होते तसेच गणिताचे व्हिडिओ आता थोडंसं कंटिन्यू करायचे आहे. बराचसा आता याच्यामध्ये रिझल्टचा टाइम होता, मुलांचा सत्कार करणे याच्यामध्येच किंवा नवीन बॅच बद्दल थोडंसं बिझी असल्यामुळे व्हिडिओ टाकू शकलो नाही. एक महिना झाला आपल्याला व्हिडिओच आलेला नाही. एका महिन्यापासून हे पुढच्या पोलीस भरतीचं किंवा बाकीचे रिझल्ट याच्यामध्ये इतका वेळ गेलाय का व्हिडिओ बनवण्यासाठी वेळच भेटलेला नव्हता. ते आजपासून वेळ काढणं चालू झालेलं आहे. तुमचे व्हिडिओ पुन्हा अजून कंटिन्यू जसे आपले चालू होते गणिताचे बेसिक पासूनचे, ते सुद्धा तुमच्या समोर डेली घेऊन येत राहणार. बघा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर पटापट व्हिडिओला लाईक करा, कमेंट टाका. याच्यामध्ये तुम्हाला अजून कोणते डाऊट असेल ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये कमेंटमध्ये विचारू शकता. नंबर तुम्हाला वर तर दिलेलाच आहे. अधिक माहितीसाठी बॅच बद्दल असेल किंवा अभ्यासाबद्दल असेल किंवा टेस्ट सिरीज बद्दल काही तुमच्याकडे डाऊट असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये कमेंट करून सांगू शकता किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. ठीक आहे, भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.